बघा, एका विद्यार्थ्याचे बरोबर प्रश्नांच्या दुप्पट प्रश्नांचे उत्तर चूक येते. बरोबर वाचा. एका विद्यार्थ्याचे बरोबर प्रश्नांच्या दुप्पट प्रश्नांचे उत्तर चूक येते, तर 51 प्रश्नांपैकी त्या विद्यार्थ्याचे किती प्रश्न बरोबर असतील? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. इथं प्रश्न कोणते बरोबर आणि प्रश्न कोणते चूक किंवा चुकीचे. एका विद्यार्थ्याचे बरोबर प्रश्नांच्या दुप्पट प्रश्नांचे उत्तर चूक, म्हणजे बरोबर प्रश्न जर यक्स तर दुप्पट, यक्सची दुप्पट 2x, दुप्पट प्रश्नांचे उत्तर चूक येते, तर 51 प्रश्नांपैकी त्या विद्यार्थ्यांचे किती प्रश्न बरोबर असतील असा प्रश्न. करायचं काय? एका विद्यार्थ्यानं लेकरांनो 51 प्रश्न सोडवले, त्याचे किती प्रश्न बरोबर काढण्यासाठी हे समीकरण अधिक स्वरूपात समोर त्यानं परीक्षेमध्ये सोडलेले एकूण प्रश्न 51, ही बेरीज 3x समोर 51 एक्सला एकटं करा, 51 कडे जाताना 3 भागीला आणि एक्स बराबर हा 17 न गेलेला भाग, 17 म्हणजे यक्स. त्यानं 17 प्रश्न बरोबर सोडवले. एखाद्या वेळेस त्याचे किती प्रश्न चुकले असा जर प्रश्न असता तर एक्सची किंमत या समीकरणात 34 हे उत्तर आलं असतं. 34 आणि 17 51 प्रश्न. तर 51 प्रश्नांपैकी त्या विद्यार्थ्याचे किती प्रश्न बरोबर असतील? 17 प्रश्न हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. बरोबर प्रश्न, चुकीचे प्रश्न, अचूक नेम, चुकीचे नेम ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.